Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. KAYDA न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. परंडा तालुक्यातील वाघेगव्हाण येथील पूरबाधित ग्रामस्थांना भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया परंडा शाखेच्या वतीनं अन्नधान्य, ब्लँकेट, किराणा साहित्याचं वाटप करताना बँक शाखा व्यवस्थापक सोमनाथ माने, तहसीलदार काकडे, नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर. परंडा दिनांक तीस तालुक्यात महापुराचा अनेक गावखेड्यांना जबर तडाखा बसलेला आहे. वाघेगव्हाण या गावातील अनेक कुटुंबे पूरबाधित झालेली आहेत. मंगळवार दिनांक तीस रोजी भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया परंडा शाखेच्या वतीनं येथील पूरबाधित शेतकरी सर्वसामान्यांना अन्नधान्य, किराणा साहित्य शंभर किटचं वाटप करण्यात आलं. मागील आठ दिवसांपूर्वी नद्यांना आलेल्या महापुराने नदीकाठच्या गावांना मोठा फटका बसला. अनेक शेतकऱ्यांची, सर्वसामान्यांची घरे पाण्यात जाऊन पूरबाधित झाली. या नागरिकांना मदत करण्यासाठी शासकीय यंत्रणेसह अनेक संस्था, सामाजिक संघटना सरसावल्या आहेत. भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया परंडा शाखेच्या वतीनं वाघेगव्हाण ग्रामस्थांना अन्नधान्य, किराणा साहित्य, ब्लँकेट, टॉवेल, बेडशीट, पाणी बॉटल, बॉक्स, शैक्षणिक साहित्य आदींचे परंडा बँक व्यवस्थापक सोमनाथ माने, तहसीलदार निलेश काकडे, नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी आसू शाखा बँक व्यवस्थापक विशाल महामुनी, सोनारी बँक व्यवस्थापक संतोष खेमनार, कर्मचारी गजानन आगरकर, ॲडव्होकेट सुहास पाटील, सरपंच ॲडव्होकेट दत्तात्रय जगताप, अमोल जगताप आदींसह पूरबाधित ग्रामस्थ आणि शालेय विद्यार्थी उपस्थित.
गाव आहे. गावामध्ये खूप सारे लोकांना आम्ही कर्ज वाटप केलेलं आहे आणि वाघे गावांवरती आमचं पहिल्यापासून विशेष लक्ष राहिलेलं आहे. त्या माध्यमातून आता हे नुकसान नुकसान झाल्यामुळं आम्ही स्टेट बँकेच्या वतीनं एक बाधित कुटुंबासाठी एक शंभर किट बनवून आणलेले आहेत. त्याच्यामध्ये अन्नधान्य असेल, कपड्याची थोडीशी व्यवस्था असेल, चादर, ब्लँकेट हे सगळं त्याच्यामध्ये आम्ही टाकून दिलेलं आहे. पाण्याची सोय केलेली आहे, पण पाणी अचानक उपलब्ध न झाल्यामुळे पुरवठा केलेला आहे. एक दोन दिवसामध्ये पाण्याची आम्ही व्यवस्था.